स्पर्धा वेगवेगळे कार्यक्रम शिमगा उत्सव निमित्त ठेवत असतात आणि आजचा हा तिसरा कार्यक्रम ढोल स्पर्धा. पहिल्या दिवशी क्रिकेट स्पर्धा झाल्या, त्यानंतर रेकॉर्ड डान्स आणि आजचा हा तिसरा कार्यक्रम. यापुढील महिन्यात कार्यक्रम होणार आहे आणि शनिवारी या वाडीचं नमन श्री नवलाई नमन मंडळ चांदोर बारगोरवाडी यांचं नम बहारदार असं नमन.
एक नंबर रे, चमक चल्लो बघ.
शिवगर्जना नाचणे संघ. हॅलो हॅलो
गेल्या हॅलो गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये एक नंबर संघ ठरला होता तो शिवगर्जना नवलाई नाचणे. Hello hello check hello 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 hello
घागरो बघ कसला आहे तो.
संघाचं मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो.
काहीतरी हाय म्हणतो.
या सर्व लोकांसमोर बोलायचं म्हटलं तर एक शब्द चुकीचा येतो, होय की नाही?
होय होय.
एक शब्द चुकीचा येतो, सांभाळून घ्या. आपलाच माणूस आहे, या वाडीतला मुलगा आहे, एक शब्द चुकेल. चाकण्याला लागतात वाटाणे आणि फुटाणे, चाकण्याला लागतात वाटाणे आणि फुटाणे. आणि आता येणार आहेत शिवगर्जना नवलाई नाचणे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे.
नाचणे चणे बिणे आला ना रे, यमक काहीतरी जुलवलं.
आणि उद्या आहे डुकराचं मटण.
खरोखर सुंदर टाळ्यांचा पुन्हा एकदा टाळ्या वाजवते या सर्व स्पर्धकांसाठी आणि या सर्व संघांसाठी.
बक्षीस आहे, बक्षीस आहे, बक्षीस बघून जा, बक्षीस बघून जा.